धरणात सुद्धा पाणी पावसाचा जोर कमी झालेला आहे. मला वाटतं हे संकट हे लवकर दूर होईल असं मला वाटतंय. आतापर्यंत पाच हजारपेक्षा जास्त कुटुंब आपल्या जिल्ह्यातली आपण हलवलेली आहेत. त्यामध्ये जवळजवळ पाचशे चार लोक आपल्या इचलकरंजी शहरातील इथं स्थलांतरित केलेले आहेत. आम्ही पाहणी केली आता या निवारणा केंद्रामध्ये, तर अतिशय जेवणाची वगैरे सगळी व्यवस्था चांगली आहे. जनावरंसुद्धा काहीतरी साठभर आहेत, त्यांची चाऱ्याची व्यवस्था आपण केलेली आहे. मला वाटते आरोग्याची तपासणी, लहान मुलांना दूध याची सगळी व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. मी आयुक्तांना आता सूचना करतो की या तुमच्या या महापुराच्या ह्याच्यामुळं आता तुम्हाला काय ताबडतोबीने काय लागत असेल की ज्याच्यामुळं महापुरामध्ये पुढचा त्रास होणार नाही, यासाठी काय असेल तर आपण डीपीडीसीतून देऊ. आणि आता जसं आता तुम्ही काही एक चर काढलेली आहे, त्याच्यात दोन तीन चर काढता आलं तर काढा आणि ते लगेच कलवर्ट व्यवस्थित करून घ्या.
काढून घ्या.
सातत्यानं आमचे लोक संपर्कात आहेत, जिल्हाधिकारी आमचे आणि बेळगावचे जिल्हाधिकारी संपर्कात आहेत. आमचा एक डेप्युटी इंजिनियर तिथं आम्ही डिप्लॉय केलेला आहे आणि मला वाटते तीन लाखापेक्षा जास्त क्युसेस पाणी हे आलमट्टीतून सोडलं जात आहे आणि अडीच लाखापेक्षा जास्त क्युसेस हिप्परगीतून सोडलं जात आहे.